हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय नाचणीचे पळी पापड. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे पापड झालेले आहे, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेले आहेत. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. आणि आजचे जे पापड आहेत, जसं आपण नाचणीची भाकर बनवतोय त्या पिठापासून बनवलेले आहेत. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्हाला माहिती असेल की नाचणीचे पापड जे बनवतात घिसी घेऊन, त्याच्यासाठी भिजवून मोड आणून भरपूर काही करावं लागतं. तर ती रेसिपी पण आहे माझ्या चॅनलवर, तर तुम्ही जाऊन ती बघू शकता. आणि आजचे एकदम सोप्या पद्धतीत आपल्या पिठाचेच दाखवलेले आहेत, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर एका वाटीचे बनवणार आहोत, तर मी 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं कमी जास्त करू शकता, घट्टसर वाटलं तर नंतर टाका. तर बघा, सुरुवातीला मी पापड खार टाकला आहे आणि थोडंसं जिरे आणि ओव्याची पूड टाकली, मग चवीपुरतं मीठ टाकले. आणि आता पाणी गरम झालं की त्यामध्ये मी पीठ टाकून हाटून घेत आहे बघा. तर गाठी होतात आणि घट्टसर लगेच पीठ होतं, तर त्यासाठी सतत त्याला लगातार हलवत राहायचं आहे. बघू शकताय तुम्ही, मी सतत हलवत आहे आणि गॅस थोडासा कमी केला आहे जेव्हा मी हाटत आहे तोपर्यंत. तर आता एक जीव झालं की मग त्याला थोडंसं आपल्याला वाफ काढून घ्यायची, कमीत कमी 10 मिनटं तरी व्यवस्थित शिजू द्या. शिजल्याच्या नंतर कळतं आपल्याला, कलर पण चेंज होतो आणि खाऊन बघायचे, पीठ पीठ लागलं नाही पाहिजे. आणि थोडीशी आपण खसखस टाकूया. आणि खूप घट्टसर वाटलं तर बाजूला पाणी थोडंसं गरम करायचं आहे आणि पाणी वरतून टाकायचं आहे आणि चांगलं शिजून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित हा चीक जो आहे ते सारण शिजलेलं आहे. आता त्याच्या आपण पळी पापडं टाकून घेऊया. कमीत कमी 10 ते 15 मिनटं मी त्याला छानपैकी शिजून घेतलेला आहे बघा. आता मीडियम साईजचे आपण पळी पापड टाकून घेऊया. तर एका वाटीचे भर पीठ घेतले, त्याच्यापासून भरपूर असे पापडं होतात आणि टेस्टी पण होतात आणि कमी वेळात पण होतात. तर नक्कीच यावेळेस तुम्ही नाचणीचे पापड करून बघा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर हे पापड असेच आपल्याला फॅनखाली सुकवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी उन्हाला दाखवायचे आहेत. माझ्याकडे जागा नाही म्हणून मी घरात फॅनखालीच ठेवलेले आहेत. गॅलरीमध्ये दुसऱ्या दिवशी ठेवून मी त्याला 2 दिवस चांगलं कडकडीत ऊन दाखवलेलं आहे. तर बघा, सर्व पापड आपले बनवून झालेले आहेत आणि मी उन्हामध्ये पण छान ठेवलेत. तर बघू शकताय तुम्ही, पापड रेडी झालेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. आणि माझ्या चॅनलवर घिसी घेऊन जे लाटून करतात ते पापडची पण रेसिपी आहे, तर नक्कीच बघा. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पापड टाकून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम छान दुप्पट फुलणारे पापड आपले रेडी झालेले आहेत. एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि चविष्ट चवदार असे झालेले आहेत. तर फटाफट बनवायला घ्या. उन्हाळ्यामध्ये पापड बनवायला तर सुरुवात झालीच असेल तुमची, तर यावेळेस नाचणीचे पापड करून बघा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.